त्या मृत्यूचं काहीतरी नियोजन, मी प्रत्येक गोष्टीचं नियोजन असं लक्षात घ्या. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी शेतामध्ये पेरणी करायची म्हटलं तर 6 महिन्यांनी अगोदर नियोजन करत असतो, त्या शेतीची तयारी करत असतो, त्याच्या बीजाची व्यवस्था करत असतो, खताची व्यवस्था करत असतो. मृग नक्षत्र येईपर्यंत एखाद्या शेतकऱ्याने झोप काढली, शेतामध्ये गेला नाही, पाळी केली नाही, नांगरलं नाही, बीजाची व्यवस्था नाही आणि पाऊस पडला, मृग नक्षत्र निघालं की गेला बरं का पेरायला. जमेल का? नाही जमणार, काही साध्य होणार नाही बरं का. जशी शेतकऱ्याला शेतीमध्ये पीक प्राप्त करायचं असेल तर त्याची तयारी करावी लागेल, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जर परीक्षा द्यायची असेल तर त्याला अगोदरच तयारी करावी लागते बरं का, पूर्वतयारी करावी लागते. कोणत्याही व्यवहाराला योग्य रीतीने करण्याकरता त्याची पूर्वतयारी करणं आवश्यक आहे. पहा, आपल्याला 4 दिवस पंढरीच्या यात्रेला जायचं असेल तर आम्ही किती तयारी करतो की मला पंढरीला जायचंय, मला वारीला जायचंय. मग आपल्याला पाहिजे तेवढे कपडे आपण धुवून आपल्या बरोबर घेतो, त्याचप्रमाणे अंतरायचं बरोबर घेतो, पांघरायचं बरोबर घेतो, प्रवासामध्ये जेवायची संगती लागणार नाही मग चिवडा बरोबर घेतो, काही लाडू आपल्या बरोबर करून घेतो. थंडी वाजली तर आपल्याला काहीतरी असावं म्हणून मफलर घेतो, स्वेटर घेतो. काय तयारी करतात माणसं बरं का प्रवासाची. एवढंच नाही तर आजारी पडलो, ताप आली प्रवासात, काही स्वाईन फ्लू वगैरे झाला तर त्याच्या गोळ्या सुद्धा बरोबरच घेतो बरं का. डोकं दुखू लागलं तर अमृतांजनची बाटली सुद्धा बरोबर घेतो. इतकी तयारी माणूस करतो बरं का 4 दिवसाच्या प्रवासाची. पण पहा माणसाचं दुर्दैव, पहा माणसाचं अज्ञान की एक प्रवास या जीवनात आपल्याला असा करायचा आहे की त्या प्रवासातून आपल्याला परत यायचं नाही बरं का. असा एक प्रवास आपल्याला करायचा आहे. पंढरीच्या प्रवासातून तुम्ही परत येणार आहात, बाकीच्या सगळ्या प्रवासातून तुम्ही परत येत असता, पण असा एक प्रवास आपल्याला जीवनात करावा लागणार आहे की त्याच्यातून परत येणेच नाही, परतीच नाही बरं का त्या प्रवासामध्ये. त्या प्रवासाचं नाव काय? त्याचं नाव मृत्यू असं आहे. जर प्रवासाची पूर्वतयारी न करता प्रवासाला निघाला तर सगळ्या गैरसोयी होतात, प्रवास दुःखाचा होतो. त्याप्रमाणे जर मृत्यूची सुद्धा पूर्वतयारी न करता जर आम्ही त्या प्रवासाला सुरुवात केली तर जीवनामध्ये दुःखच दुःख प्राप्त होते. म्हणून प्रवास सुखाचा होण्याकरता प्रवासाची जशी पूर्वतयारी करावी लागते, मृत्यूनंतर या आत्म्याचा एक प्रदीर्घ प्रवास सुरू होत असतो, त्या प्रवासाची तयारी करण्याकरता तुम्ही सुद्धा काहीतरी करणं आवश्यक आहे. विठ्ठल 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 हो, मृत्यूच्या नंतर असा प्रवास करायचा आपल्याला प्रत्येकाला की पुन्हा परत यायचं नाही बरं का या जगामध्ये. त्या प्रवासाची काहीतरी तयारी करणं म्हणजे सावध होणं. सावध होणं म्हणजे काय? त्या मृत्यूच्या प्रवासामध्ये आपल्याला दुःख कष्ट होऊ नये याच्याकरता काही तयारी करणं म्हणजे माणसाने सावध होणं. ज्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षा द्यायची असेल तर अगोदर त्याला परीक्षेची पूर्वतयारी करावी लागते, तेव्हा परीक्षेचा दिवस त्याला आनंदाचा वाटतो बरं. काही काही विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये परीक्षेचा दिवस त्याला मरणाच्या दिवसासारखा दुःखदायक वाटतो बरं का. परीक्षेचा दिवस उजाडला की त्याला चिंता निर्माण होतात, काळजी निर्माण होते. त्याचं काय कारण आहे? त्याचं कारण की त्या परीक्षेची त्यांनी काही तयारी केलेली नसते बरं का. परीक्षा येण्याच्या दिवसापर्यंत त्याने झोप काढलेली असते. असं त्याला वाटत असतं की ठीक आहे, मला रात्रभर जागरण करण्याची, अभ्यास करण्याची काय गरज आहे, आयत्या वेळेला कॉपी घेऊ, कॉपी करू आणि पास होऊन जाऊ, असं त्याचं स्वप्न असतं. म्हणून परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत मस्त झोपा काढतो. तर परीक्षेचा दिवस त्याला चिंतेचा, काळजीचा वाटतो, कारण अभ्यासाची पूर्वतयारी त्यांनी केलेली नसते. आपण कॉप्या करून पास होऊ असा त्याला आत्मविश्वास असतो. त्याचा परिणाम अशा प्रकारे त्याला चिंता वाटते बरं का परीक्षेची. म्हणून पण ते विद्यार्थी हे विसरून जातात, अरे बाबांनो, कॉपी करून पास होण्याचं स्वप्न तुम्ही पाहता, परंतु कॉपी करण्याकरता सुद्धा काही अभ्यासच करावा लागतो, हेही विद्यार्थ्यांना आज कळत नाही बरं का. कॉपी म्हणजे नक्कल. बाबांनो, नक्कल सुद्धा कोणालाही करता येत नाही. नक्कल करण्याकरता काही अक्कल लागते बरं का, थोडीफार अक्कल असेल तर नक्कल करता येईल, अक्कल नसेल तर नक्कल सुद्धा करता येणार नाही. काहीतरी अभ्यास करावाच लागतो कॉपी करण्याकरता सुद्धा. एका परीक्षेच्या केंद्रावर अशी घटना घडली की मुलगा 12वीची परीक्षा देण्याकरता सेंटरमध्ये गेला आणि बाप त्याला कॉप्या पुरविण्याकरता तिथं बंडल घेऊन गेला बरं का. प्रेसमधलं कॉप्याचं बंडल त्यांनी खिशात घातलं. या देशातल्या शैक्षणिक क्षेत्राचं हे मोठं पतन आहे की मुलगा परीक्षा केंद्रावर परीक्षा देण्याकरता जातो आणि बाप त्याला कॉप्या पुरवण्याकरता जातो. काय आहे हे शिक्षण क्षेत्र किती पतित बनलं, किती भ्रष्ट बनलं, त्याचं हे लक्षण आहे. असलं शिक्षण शिकून सुद्धा काही उपयोग होणार नाही, आपलं काही कल्याण होणार नाही, हा त्याचा अर्थ आहे. बापाने खिडकीतून कॉपीचं बंडल फेकलं बरं का मुलाकडे. योगायोग की एक बैलाचा दाखला त्याच्या खिशामध्ये होता, त्या कॉपीच्या बंडल बरोबर तो दाखला गेला बरं का गुंडाळून त्याच्यामध्ये. आणि त्या विद्यार्थ्याला वाटलं की वडिलांनी दिलेलं बंडल सगळं म्हणजे उत्तरच आहे. तो लिहित राहिला, लिहित राहिला आणि योगायोगाने तो दाखलाही त्याच्या पुढे आला. कागद उघडता उघडता तो जशाला तसा दाखलाही त्यांनी उत्तरपत्रिकेवर लिहून काढला बरं का. त्या दाखल्यावर जे वर्णन असतं, रंग काळा, शेपूट बांधा, शिंग असलेला, असा असलेला, तसा असलेला, सगळा दाखला त्यांनी लिहून काढला. तात्पर्य नक्कल करण्याकरता सुद्धा अक्कल लागते. ज्याप्रमाणे परीक्षेचा दिवस विद्यार्थ्याला दुःखाचा का वाटतो, ज्याने अभ्यासाची तयारी केलेली नसते म्हणून, त्याप्रमाणे मरण म्हणजे या जीवाची एक परीक्षा आहे. तुमच्या जीवनाची परीक्षा घेण्याचा दिवस म्हणजे तुमचं मरण आहे.
त्या दिवशी तुम्हाला हिशोब द्यायचा असतो तुमच्या जीवनाचा. जीवनाचा हिशोब देण्याचा दिवस म्हणजे मरण आहे. ज्याप्रमाणे एखादा उद्योगपती एखादा मुनीम लावित असतो व्यवहार पाहण्याकरता, आणि वर्षातून एखादा दिवस त्या मुनिमाला मालक हिशोब विचारित असतो, बोल नफा काय तोटा काय. मुनिमाच्या हिशोबामध्ये गडबड असेल तर त्याला चिंता वाटते की आता मालकाला कसा हिशोब दाखवू आणि त्या हिशोबाची सारवासारव कसं करू. परंतु ज्याचा हिशोब क्लिअर आहे अशा प्रकारे त्याला मालकाच्या समोर हिशोब द्यायला जायची भीती वाटत नाही. परंतु ज्याच्या हिशोबाचाच घोटाळे आहेत त्याला चिंता वाटते की आता उद्या कसं होणार आणि अशा प्रकारे आपल्या मालकाच्या पुढे हिशेब कसा द्यायचा आणि सगळी वजाबाकी बरोबर कशी आणायची ही चिंता त्याला पडते. त्याप्रमाणे मरण म्हणजे तुमच्या जीवनाचा हिशोब देण्याचा दिवस आहे. म्हणून त्या दिवशी परमात्मा तुम्हाला विचारतो या जीवनाचा हिशोब, कर्माचा हिशोब, की बाबा तुला अनमोल असं मनुष्य जीवन मी दिलं, बोल काय केलंस या जीवनात, तू किती पाप केलं, किती पुण्य केलंस, जे करण्याकरता तुला मी मनुष्य जन्म दिला ते तुझ्या जीवनात तू केलंस का, जे मिळविण्याकरता तुला मी मनुष्य जन्म दिला ते तू मिळविलंस का. सगळ्या कर्माचा हिशोब त्या दिवशी जीवाला परमेश्वराकडे द्यावा लागतो, त्याचं नाव मरण असं आहे. म्हणून या मरणाचं हे लक्ष आपल्या अंतकरणात असावं आणि मरणाची परीक्षा पास होण्याकरता आम्ही जीवन अशा प्रकारे चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करा. असं जीवन जगा की मरण आलं तर तुम्हाला दुःख होणार नाही. याला सावध होणं म्हणतात बरं का. हाची अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी मना, असे विचार आपल्या हृदयामध्ये निर्माण होणं याला म्हणतात सावध होणं, याला म्हणतात बोध होणं, याला म्हणतात जागृत होणं. अशा प्रकारे जागे व्हा, मरणाचा जो क्षण आहे तो विसरू नका आणि त्या मरणाला सामोरं जाण्याकरता, ते मरण आनंदमय होण्याकरता, त्या मृत्यूवर विजय प्राप्त करण्याकरता आपण काही परमार्थ साधना जीवनात करा. संत सांगतात त्याप्रमाणे सदाचरण करा, प्रभूची भक्ती करा, प्रभूची शरणागती करा. याला म्हणतात बोध, याला म्हणतात सावध. हाची अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी मना. मनुष्याचं हृदय खऱ्या अर्थाने जागा झालं, खऱ्या अर्थाने बोध जर माणसाच्या मनाला झाला तर जीवनाचा एक तास सुद्धा तुमच्या उद्धाराकरता पुरेसा आहे. मृत्यूवर विजय प्राप्त करण्याकरता एका तासाची सुद्धा उपासना तुम्हाला पुरेशी आहे. म्हणून उदाहरण दिलं की एक तास उरला खटवांग रायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. खटवांग राजा कोण आणि एका तासात त्याने आपला आत्मउद्धार कसा प्राप्त केला हे भागवताच्या दुसऱ्या स्कंदातलं चरित्र आहे. आपण ते भागवत कथेत ऐकतो. आपला वेळ संपत आलेला आहे, म्हणून थोडक्यात आपल्याला या कार्यक्रमाचा समारोप पुढच्या अन्नदानाच्या दृष्टीने करणं आवश्यक आहे. म्हणून एका तासाच्या परमार्थ साधनेमध्ये या खटवांगाला भगवान प्रभूची प्राप्ती करता आली. म्हणून तुम्ही सुद्धा त्या खटवांगाचं उदाहरण डोळ्यापुढे ठेवा, सावध व्हा, आपल्या मनाला बोध करा आणि प्रभूची उपासना, प्रभूची भक्ती, पुण्य साधन जितकं जीवनात करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करा. खटवांगाचं उदाहरण महाराज शेवटच्या चरणातून आपल्या समोर ठेवतात. सापडला हरी तयाला साधनी,
हरी तयाला साधने,
सापडला हरी तयाला साधनी,
हरी तयाला साधने,
एका जनार्दनी हरी बोला,
हरी बोला, हरी बोला,
हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरपली चिंता,
त्या नाही मागुता जन्म घेणे,
मागुता जन्म घेणे, मागुता जन्म घेणे.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. हरी हरी.
हरिभक्त परायण कदम हमला, हरिभक्त परायण माऊली देवताना.
परिमळ गेली वासा फुल देती, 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 परिमळ गेली.